क्षण,काळ आणि पद्मश्री विष्णू पंड्याजी यांच्या सर्वश्रेष्ठ हिंदी कवितांचा अनुवाद आता मराठीमध्ये उपलब्ध. अनुवादक मनीषा खटाटे. तर ऐकूया काही निवडक ओळी. मलाही काही सांगायचंय. हां, काही मलाही आहे सांगायचंय. ऐकणार? तप्त अशा सूर्याचा तर तू आहे मित्र माझ्यासाठी एक दिवस, जसे काही रात्रीकरिता चंद्र आणि तारे. हा जो प्रकाश स्तंभ आहे ना, त्याची सावली पसरली आहे चोहो बाजूंना. ऐकत राहते मनुष्याच्या वेदनांचे गीत. ऐकलं कधी तू माझ्या मित्रा? हे सुंदर आहे, शिव आहे आणि सत्यही. सत्य तर हे आहे की अंतरीचा मार्ग आहे विराट आणि खडतरही. हे जे आध्यात्मिक गुरु सांगतात, बाह्य नव्हे अंतर्यात्रा करा, हे तर ते सांगत असतात. धन्यवाद.